काय स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आहे बघा आमच्या इकडे आलेले तुकाराम महाराजांची पालखी. तर मी त्यासाठी आले. रजिस्टरांचं खरंच लई मोठा हाला असतं. प्लीज तुम्ही लाईक कमेंट करत जात जावा. आज एवढ्या गेटअप मध्ये मी एका रिक्षाला हात करून आले बघा इथं, का तर एका व्हिडिओ साठी. का तर तुम्हाला व्हिडिओ माझे बघाव तुम्ही बघा, माझे व्हिडिओ तुम्ही बघावत म्हणून मी एवढं सगळं करून इकडे आले बघा. आणि आता पप्पाची वाट बघते आणि मग पप्पा सोबत जाणार आहे आता. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग. आणि कसं वाटतंय आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा लुक बी कसं वाटतंय ते बी नक्की तुम्हाला लोक दाखवते. मी एवढ्या लोकांच्या हातात मोबाईल धरलाय असा. बघा गर्दी किती आहे इकडं, तर इतकी गर्दी आहे ना की सांगायचं नको आता. आम्ही इकडं अशा रोडवर थांबलो इकडं. एवढी गर्दी आहे बघा. अजून आम्हाला दर्शन करायला जायचंय. गर्दी होय. देवाचे फॅन्स भेटले तर
ए दोन मिनिटं थांब ग, दोन मिनिटं. जसं घेतला एक.
पालखी एवढी गर्दी आहे ना इकडं. ही गर्दी बघा, इथपर्यंत गर्दी आहे. मंदिर कुठं इकडं आहे, गर्दी कुठं इथं आहे. काय करायचं मम्मी?
पाया तर पडायचंच आहे ना.
कसं पडायचं?
फोटो काढणाऱ्यांचं घेते ना व्हिडिओ. लय मोठे फॅन आहे तो.
हा, आता सध्या आम्ही आलो बघा मंचुरियन खायसाठी. आलो मंचुरियन. हा मम्मीचं मंचुरियन आलंय. लावलंय. नको नको नको. मित्रांनो आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आता आम्ही परत एकदा मंदिरात चाललोय बघा.
अशी गर्दी होती.
मग अशी गर्दी होती त्यामुळे काय व्हिडिओ घेतला नाही. आता घेतलं मंदिर आहे, चल मग दाखवते. फायनली आलोय बघा आता मंदिरात.
आता त्यो त्यो म्हणला असं व्हिडिओ काढायसाठी मला तिकडून बोलावलं.
आता सुद्धा मंदिरात आलोय पण मंदिरात कोणच नाही.
लय गर्दी होती मगाशी, गच भर.
मग अशी वर तिकडे लाईनी लागल्या होत्या, आता आका मंदिर मोकळं झाले. चला आता घंटी वा
नकली लावलेत का तसं?
ओरिजिनल आहेत.
नकली दिसते.
घंटी वाजू.
चला चल. चला गाई, कसलं भारी. चलो आता इकडून निघायचं बाहेर. बघा सगळं मोकळं मोकळं झालं इकडं. तर इथे पाया पडायचं बघा. मी आलीच नाही अजून बाहेर. आली आली, चला
तुझा घेते की ठीक आहे.
चला बाई. ही माझं असं लुक आहे.
लुक दाखवते ग पूर्ण. असं कॅमेरा घेऊन मागं चालायला लागतं. देवाचं दर्शन राहिलं बाजूला.
बाय
इथं उभा राहायला जागा नव्हती मागाशी, उडी गर्दी होती.
बघा
आता बघा सगळं रिकामं झालंय.
आता आहे का कोणी का?
आता कोणीच नाही बघा.
<laughs>
टाकला ढकली मगाशी तर.
ढकला ढकली
नका इथं पालखी थांबली होती.
विंडो अशी सजवली. तर हाय बघा, तर आता सध्या आमचं सगळं दर्शन वगैरे झालंय. हा ब्लॉग आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जे नवीन असणार त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.